तर हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे चांगलेच असतील आणि गाईज चांगलेच राहा. तर परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर गाईज आज आहे आमच्या गावाची जत्रा, म्हणजेच टेंभवली गावाची जत्रा. तर आता आपण जत्रेत जाऊच या, पण त्याआधी जर तुम्ही व्लॉग माझा नवीनच कोणतरी बघत असाल किंवा मला सबस्क्राईब केले नसाल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर गाईज आता आपण निघूया घरातून आणि जत्रेत जाऊया. तर चला जत्रेतच भेटूया आणि बघू की या किती जत्रा भरले, कशी काय माणसं किती आहेत, काय आहेत. आणि आजच गावाची पालखी पण आहे आणि पालखीचा सोहळा पण तुम्हाला मी दाखवीनच कसं होईल ते. तर चला गाईज पहिल्यांदा आपण जत्रेत जाऊया. तर गाईज इथले जत्रेत आलेलोच मी. तर जत्रेत येता येता मामा सगळे भेटलेत. मग मामी काय काय घेतले? शॉपिंग केली जत्रेतल्या तुम्ही? जगू यो झाली पण जत्रा लगेच तुमची.
झाली आमची जत्रा ही बघ. मग
यो घेतले बॉल, ये फुग फुगवाचा नाही बंदूक.
मामाला
काय मामा तुला घेतले?
आम्हाला छोटू गेले,
छोटू घेतले. मग छोटू कुठं आहे?
छोटू तो तिकडे गेले.
कुठे गेले? गाईज ज्याच्यासाठी घेतले तोच गायब आहे. तो कुठे गेले?
तो कशी
कुठं आला का? अरे हा यो बघा गाईज, तुम्हाला दाखवतो थांबा झूम करून. यो बघा राहिले बघा कसा उभा. काय घ्यायला गेले तो?
अंडा पाव
हा बाबा बाबा अंडा पाव घ्यायला गेले का? रावरेवारी जेवायला बनवले त्या नाही, अंडा पाव घ्यायला गेले.
तो आला बा, आला तिकडे.
काय फायदा? आला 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 का? आला आला आला. येऊन द्या त्याला, विचारू त्याची हाऊस पूर्ण झाले का नाही. काय रे बाबा काय घ्यायला गेलतास? अरे थांब ना, काय घ्यायला गेलता? आई अरे इकडे तर बघ. अरे काय घ्यायला गेलता आई? थांबत नाही. ए अरे घ्यायला काय गेलता पण?
अरे बुवा
अरे थांब ना. अरे बाबू थांब तर. काय घ्यायला गेलतास?
अंडा.
दाखव काय घेतले. अंडा पाव. काय ना काय घेत घरा जेवायला आहे ना. मग तुम्ही काय काय घेतले त्या दाखव.
चिकन.
या दाखव, या दाखव.
या दाखव काय काय घेतले त्या दाखव. काय काय घेतले त्या दाखव तुम्ही.
बबल घेतले, बॉल घेतले, बंदूक घेतले.
हा बघ अजून?
बाकी घरी नेले सगळ्या.
हे बघ, ही मोठी बंदूकची याच्या, छोटी बंदूकची याच्यान.
हा हा बस झाला.
हा.
कशाम बसलास का नाही तू?
बसलो.
कशाम कशाम बसलास?
होडी.
होडीन अजून?
जम्पिंग.
बस. अरे इकडे बघून बोल, अजून कशाम बसलास?
Mickey Mouse.
बस.
एरोप्लेन.
मग हाऊस फिटली का?
हा अरे हाऊस फिटली का नाही? बस ना आवरा, या घेतली आवरा, बस ना का पाहिजे अजून?
मध्ये.
बदक मोप शाणा आला घराला, आता पक्का शाणा आला घराला ना. झोप झोपशील का? झोपशील ना नक्की? झोपशील का नाही सांग.
नजेविन.
जेवी आम बाबा, जेवून झोप, जेवून झोप, बरोबर आहे तुझा पण तसा हुशार आहेस, जेवून झोप. तर गाईज आता आपला मित्र कुठं आहे बघू, मित्र जे जे भेटतील आता त्यांची जोडीला आपण फिरू जत्रत ना, तुम्हाला दाखवतो जत्रा किती भरले ते. जसं मी बोललेलो की आपण पहिला मित्र बघू आपले कुठे आहेत, तर तसेच आपले मित्र आयुष आणि क्रिश भेटले. मग वा आज जत्रण पालखीन काय मजा करायची का नाही?
काय जत्रण फक्त चल तू. तू मागच्या वेळेस घाबरले, आता बघ तू.
त्यांची का काय घाबरले, काय घाबरले?
या उलट्या कोणी गेलत्या मागच्या वेळी?
उलट्या यांनी केलं, यांनी यांनी यो गाईज यो उलट्या करणार होता.
उलट्या कोणी गेलत्या मागच्या वेळी?
तर जाऊ ए भावा, थांब ना इकडे ये ना भावा अजून. मग पालखी आहे आपली आज आणि जत्रा आहे, काय मजा बिजा करायची का नाही आपली?
मजाच आहे ना, माझी राणी आहे ना.
ते बघू जत्रेन जाऊ आता आणि खूप मजा करू या. जत्रेन आले आले एकाची एंट्री जाम भारी बघायला भेटली. यो बघा लोलाला पण लागले. काही नाही जरासा तुला पण घेऊ मग, ये ना बोल आता काय आई चालली तशीच. तर गाईज बघा आता ती दिदी पण दिसलेली, ती म्हणते मला घे मला घे म्हणून तिला घेतला. आणि आपला मेन यो जत्रा एंट्री मारल्या मारल्या गाईज बघा, जाऊन दे करून दे मजा, त्यांचीच मजा आहे.
तुझा आहे का? मला बसवशील का? अरे बैठा ना, ये छोटे छोटे बच्चे. मिठाई का? कितना रुपये लेता है? 30 रुपये, 50 रुपये देगा. काय म्हणतो?
<laughs>
काही बसवा ना. 4-5 वर्ष झाले बसलो नाही, बसवा ना. बारीकच आहे. हा पैसे एक्स्ट्रा घ्या पण बसवा ना. बसू का? बसू का?
तुम्हाला गोऱ्यांनो मिकी माऊस स्पायडरमॅन लागेल बसायला.
नाही 20 ला बोललेल तो, 20 ला बोललेल ना पहिला.
50ला 10.
आम्ही
मामा दे 10 दे.
असे पक्के काम केलं मी.
मी काय म्हणतो, एक जण तरी एक घेऊन ना, अशी पटकन
काय
हे थांब थांब थांब.
200.
तुम्ही देख रे, पाच देख रे.
दे दे
घे
एक तुझ्या घे. एक
तीन देता तू दे कोपऱ्यान.
तीन घे.
पेलं पेलं पण नाही.
एक एक थांब.
जास्त नाही करता आपलं, आपल्याला पैसे ना नाही का टाक कंच्या तरी.
हा घे घे. थांब मी कदम.
टाका कोण एक ते टाका ना, आई टाक पहिला टाक. हा टाक परत.
येणारच नाही.
साईराम.
ओम साईराम. पण हे थांब रे, गाल्या नेल का तो?
मामा गाल्यान बसता काय?
नक्की दाखव कसं.
बघू दाखरा. ये बसता बसता.
अरे त्यांना येणारच नाही.
टाक दीपो टाक.
200.
200.
गेलं 500.
अरे तुला ए ए, आता बघ.
अरे आयु स्टॉप.
शाबाश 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 शाबाश.
ए लास्ट घे माझा. ए थांब तू भाऊ, थांब.
आहे का तुझ्यावर? हा घे, टाक नीट टाक.
अरे नोटी तरी टाकता मी.
थांब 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 थांब.
अरे नोटी तरी टाक.
मस्त आहे का तो?
ए टाक ना, कवा टाकशील?
काय घे घे, लास्ट आहे आपला. घे ना एक घे.
200.
अरे जाणारच नाही.
ए दगरा घे
यायला डायरेक्ट.
दगरा दगरा घे.
मामा, दगरा दे त्याला आता. दगरावर टाकले, दगरा दे.
100 100.
नाही माती आहे र.
तर गाईज आता आकाशी पालना तर नाही, पण छोटासा आकाशी पालना आहे, त्याच्यानं बसल्यावर हे बघा वरून बघा कसं दिसत.
वरून कोण होईल?
वरून म्हणजे वरच्या बघा असं कसं लुक आहे काय आहे ना. तुझी काय फाटले, काय फाटले, गाण फाटली तुझी लगेच.
काही नाही. नाही नाही नाही,
अरे बाबा यो काय मोठा आकाशी पालना नाही जास्त गाण फाटाला.
असं रास बघलं, असं रास, असं रास बघलं,
हा मग असं रास बघला आता बघू बघू ना. हा, आता बघू ना किती तुझी गाण फाटत ना किती नाही त्या. आता दिसलच ना, दिसलच ना बाबा.
असं रास बघलं. आता दिसली नाही ना, दिसल ना, दिसली नाही ना अजून.
हा तुला नक्की बघायचा कोणला आहे?
हो द्या मग पैसे देऊ नका, पैसे दिले बरं.
हा
कोण
काय म्हणताय?
आमची वर्ग मोठी आली मला.
मग आम्ही मोठी का तुमच्यापेक्षा? झाला का चालू?
ए खाली बस रे, खाली बस.
फायनली चालू तर झाले पालना. आता बघू, आता आयुष्य तिकडे मारून ठेवू. आता आयुष्य तोंड, आता त्याचा तोंड बघत राहा बघ त्याचा.
आयुषचा टर्न बघा, आयुषचा टर्न बघा.
काय झाला
काय आला होतं का नाही चालू?
अरे भैया
भैया?
आई गौरा खाली काय व्हायला लागला, गुदगुल्या व्हायला लागल्या. फालतेच तर हवामान तापला.
आईची उरखंडी भरलेली आहे गाई. आयुष आयुष कपला, आयुष कपला, आयुष कपला.
बसायला.
कपला बिपला नाही, बरोबर आहे. अरे फिरव पाच आई जाऊन दे. आता काहीतरी वाटा लागला, आता काहीतरी वाटा लागला, आता काहीतरी वाटा लागला.
आता देख राहता मी आता स्वतः पजू प्रॉपर स्वतः घाबरायला लागले पजू. हा स्वतः आता स्वतः पजू घाबरले, स्वतः पजू दरंगाडा जातो सोड.
आता नाही, आता धरून ठेवून दे. नाही घाबरत आपण पण, आपण पण सोडून देऊ डायरेक्ट.
या असा बोलत, असा बोलत, नंतर खालती उतरल्या काय होय?
काय नाही काही नाही काही नाही. व्हिडिओ चालू आहे ना? हा व्हिडिओ चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे. काही नाही, काही नाही अजून वाटत नाही का?
ए भैया जोरान घे.
आज काही नाही ना वाटत?
काही नाही, काही नाही.
हा अजिबात नाही ना वाटत?
आयुषची पाटलेली आहे.
आज काही नाही ना वाटत? बाबा बाबा
पजूची पजू घाबरला, पजू घाबरला.
काही नाही, काही नाही, काही फाटेल बिटेल अजून काही नाही, सगळा बरोबर आहे, एकदम ठीकठाक आहे. आई वाटतं का काही?
बहिणी जरा उलटा उलटी बिलटी बोल.
काही नाही ना वाटत? आई उलटी बिलटी नाही, जे उलटी होणार.
डोळं पाण्यात मारलं आई, डोळं पाण्यात मारलं.
काही नाही. अरे उलटा एकदम असा यूज आहे ना, फिरताना डायरेक्ट असा गोल गोल फिरायला पाहिजे, तेव्हा मजा येईल ती.
अरे उलटा उलटा हो माझ्या उलटा.
आता थोडी, आता काही नाही वाटत अजून.
या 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 दीपू भाऊ ये बाटली बोरा.
मग काय मेन तर दीपू का रे आम्हाला बोलत,
याना भीती वाटली, याला भीती वाटली,
हे बघ
मेन तर यो का रे.
मी असं बसलो तर मी काय म्हणता, इकडं बघा डोलो कोणता पाण्यात भरल्या पहिला द्या बघा.
याला भीती वाटली म्हणून मी आलो, याला भीती वाटली म्हणून मी आलो. मी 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 माझ्या डोळ्यात पाणी येतं म्हणून
या इकडं मार डोलो बघ, डोलो कोणता पाणी भरल्या, पाणी येते, पाणी आला आता तुझ्या डोल्यात.
तुला बघून पाणी आलं माझ्या डोळ्यात.
ए भैया उलटा घे, उलटा, ए उलटा घे,
गेल गेल सगळा गेल,
ए भैया उलटा घे, उलटा घे, उलटा घे, ए उलटा घे.
सगळा गेल, सगळा गेल, सगळा
सगळा गेल, सगळा गेल भैया, सगळा गेल का भैया?
आता उलटा वारी आहे, आता उलटा वारी आहे. आता आयुष उलटा बघा कसा वाटतो.
हा बघ, अरे फिर पैसे कापलं का?
सगळा उलटा.
कुठे गेला भैया? आई भैया काय
ए
भैया कुठे गेला?
ए नीट ब्लॉग बघा.
अरे भैया फिरव,
आता पैसा. अरे उलटा घे.
ए भैया उलटा घे, उलटा घे, उलटा घे.
अरे फिरव ना. काय झाला? पैसे कापलं काय? काहीच लगेच आता काही सूट पण नाही झाला, लगेच पैसे पण
अरे भैया गेलं
आता आता
कापलं. आता उलटा फिरल, आता उलटा फिरल काही. आता
आयुषचं तोंड बघा गाईच
बघा
पास घे कोणाच्या पास घे.
पाच पाच गाण फाटली आता तुझी, पाच सांगितलं.
मध्ये गेले ना भात घेते.
आता तर मेन वाटली ती.
आयुष बघा स्वतः मला हा स्वतः घाबरले मला आता हसतं त्याला. आता पाण्णा थोडा स्लो झाले म्हणून त्याचे चेहरे इकडे बघा, छातीला हात लावत साप म्हणजे साप सापच खपले.
काही नाही, काही टीव्हीला हात लावून काही नाही होणार.
अरे असं पक्क बंगलं बांधलं माहिती आहे काल बाजू जाऊन किती मोठं पाडल्या बसले
हा
हो
एकटा कोण नव्हता, कोण नव्हता, कोण नव्हता.
तवा कोण नव्हता? तवा काय ये आउट आहे, बारके पोरांचं बांधणे ये.
यो चार आहे, चार चार आहे.
आवडं मोठा. हा मग
खरबूजा किती होता?
अरे असं रास बघलं, रास बघलं, रास बघलं असं.
खरबूजा रास. तुझी रास आता झाली तुझी,
आता काही ये असं झालं माझ्या पायाखालची धूल, पायाखालची धूल आहे.
तुझी रास झाली रास. हा तू आता उतरला ना, उतरला
काही नाही. तू कानात नको ना बोलू, समोर बोल ना समोर.
हा वेदांत संपला.
अरे आम्ही
अरे आम्हीच का तुला दिसता पहिला? अरे जाऊन ये ना.
बाकी थोडस किती बाकी आहे? ए बाकी दे.
पैसे किती बाकी ना आपलं?
हा 50 ते 50 करा. 50 बाकी आहे, 200 रुपये
अजून 50 देऊ, पैसे देऊ का? हे उतर,
50 बाकी आहे ना आता.
पैसे मागतात.
बस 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 बस. थांब थांब थांब, चप्पल निघली, थांब, चप्पल घालून दे, थांब, चप्पल निघली.
चप्पल निघली.
त्याला काही बसलेलो आहे ना. आता आयुषचा रिएक्शन बघू. आयुष कसा वाटतं? उतरल्या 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 तुला कसा वाटतं? उतरल्या उतरल्या बोल, जाम भारी वाटतं.
मला ना जाम जाम असा मी तुम्हाला 50 गेला टेन्शन.
आला.
अरे उलटी आली मला वरती.
और कितना सीट बाकी है?
अरे आपली बरीच गँग आहे.
ए खाली कर ना, खाली कर.
यो बोरे माज करायला तर गेला, पण आता ते तो बघा किती वरती जात आणि त्याचाच माज मोरले आता. यो बघा आदावत बघा याची, यो बघा उभा होता डायरेक्ट. यो बघा, ये पण बघा, यावी पण बघा, यावी पण बघा, यावी बघा. तर काही आता ते पाळण्यानं आकाशी पाळण्यांना बसून झाला.
एक जण बस ना. हा तिथे ये बस मग.
आता आम्ही बसल्या होडीन.
फोडीन.
हे बघा होडीन बसल्या. तू करायला बसल्या का? तू घाबरत नाही ना अजिबात?
अरे बस चल.
हा
ए भिजव रे, चल चालू कर.
काही नाही, काही नाही, काही नाही होणार, टेन्शन घेऊ नको.
काहीतरी हो लाग.
बस बस बस
अरे काही नाही होणार, तू टेन्शन घेऊ नको.
बस.
आता होडीन तर बसल्या, आता बघू काय होतं. होडीन कोणची काय काय हालत होतं ते दिसेल आता. काही नाही ना, कोण नाही ना घाबरणार?
ए फिरव.
हा हा घाबरत नाही. आलू बिलू काही नाही. ए तो किसका बनाव?
देख ले पैसा तू घुमाना चल ना, मेरा मत बनाओ यार.
अरे ब्लॉग बना रहा हूँ
किती झालं, किती आलं ते
तो उसका ही बनाऊंगा ना.
बनाओ.
हाँ तो
खाली जात होत.
काय खाली जात?
ए खाली जात.
तुटली का?
काय माहित
बघू, लात मार, लात मार.
हे आलं जाणं खाली.
तुटली का विचार, नाही तर जाशील खाली. तू जा ना वरती बस, जा ना. नाही तू वरती बस जा. आता चैन चैन वर गेले आता घेऊ.
आता घेणच मी.
हा चालेल जे.
ए मी काय सांगतो, मी काय सांगतो, घाबरलं तर मला सांगा.
काय पेमेंट झालेलं आहे?
हे दे
पेमेंट झालेलं नाही, स्कॅनर देत लागले.
स्कॅनर. कितना?
ए किती झालं?
हा ए भिजव रे.
चालू झाले आता. आता बघू कोणची काय हालत होत त्या.
जवळ आणू का?
अरे पिरो.
ना 10 मिनिटाच्या थांबवला, पोरी कॅन्सल होला.
ओरी नाही कॅन्सल होणार, पैसे कॅन्सल होतील.
काय भैया, पक्का घुमवा जाय.
याची काय हालत झाली इकडे? याला मागं बघलाच नाही याला.
मागं बघलाच नाही मागं.
मागं तर बघलेलंच नाही. चालती बसला डायरेक्ट बसला. आई मी करा लागला काय? आई इकडे यो क्रीज बघ, क्रीज बघा, क्रीज बघा काही.
क्रिस क्रिस खचाखच तुमचे चिराग खचाखच.
यो क्रीज बघा, क्रीज बघा, क्रीजची पण वाटले.
गारव गारव
याचा काय हालत झाले?
सगळा खचाखच. ए, चिराग.
आता आता मेन बरोबर झाले पान्ना. पक्का माग बसत यो, पक्का माग बसत. आता आता बोल, आता बोल. झाला परत. काय झालं भैया? ये, ये.
मल्टी मिल्टी वाजी वाजी. ए कामत कर.
आई यो बघ.
चिराग तुमचे खचाखच सगळा. कोणाला काय सांगते ना, काही नाही. बुरकुंडी भरले, बुरकुंडी भरले. तिकडे हवा बघ.
हवा टाईट झाली इकडं, हवा टाईट झाले इकडं, हवा टाईट झाले. मग तू हवा तुझी टाईट झाली, मग तुझ्याच मारीन ना, अजून कोणत्या मारू? हो मग आम्ही घे घे असा डाव आता घे. आता कोणची हवा टाईट झाली? बोल बोल बोल, आता कोणची हवा टाईट झाली? अरे बोल बोल ना, आता कोणची हवा टाईट झाली?
काय गरज आहे का? गरज आहे का काही?
हा काय काय काहीच वाटत नाही.
आवरा घाबरतान माझा अण्णा कसा या इथं.
अरे फिरव अजून. यो बघ, यो बघ कसा.
येव डॉन. ए डॉन. ए का दिवस होत्या.
बघ आयुष, तुझ्यापेक्षा तो बरा आहे. आयुष, तुझ्यापेक्षा तो बारका बाबू बरा आहे.
काय एका येते काय एका कसं
हा? मग तो असं तुझी काय हालत झाली इकडं? कंचा उतरव उतरव बितरव काही नाही.
उतरणार नाही कोण. ए भैया, उतरणार नाही. पैसे.
ए फिरव.
ए, ये बघ, याच्यावर मार कॅमेरा.
मग मारलं ना तो बघ. यो बघ, यो बघ कसा
कामच करा.
यो पक्का धरून राहिले ना. खास करून येऊ मागचा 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 एक खास करून पाहिजे.
टाईट झाले. चिना
फिरव फिरव फिरव, जोऱ्या फिरव
ए ए आजकाल तर राहतात अजून.
फिरव.
थांबल तवाच आत नाही लावा. 10 मिनिटं झाले का तुझं? थांबल तवाच ना. अच्छा नाही थांब. हा थांबव, थांबू नको.
आज जत्रामध्ये छावा पिक्चर पण लावलेला आहे.
खजाना ले जाना तो बहुत कठिन है. भूख खजाने की नहीं, शत्रु को हराने की है संताजी.
पब्लिक पण जमा आहे, तुम्ही बघा.
औरंगजेब को बुरहानपुर पूरा लूटा फूटा मिलना चाहिए.
हे बघा.
तर गाईज तुम्हाला आता इथे ना सगळे बेस्ट डान्सर भेटतील, तुम्हाला सगळे बेस्ट डान्सर दाखवतो का. हे बघा किती गर्दी आहे, खास करून नाचा किती गर्दी आहे. जातच का? जाऊ का? चालतं का आपले लोक पण यांच्यामध्ये?
चल ना, चल ना.
हा नक्की चालतं का?
चल ना, चल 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 चल.
बघा या लागल. हा चल चल तू पुरं, चल तू पुरं आता, आता चल चल ना पुरं आता जा आता घुस, अरे घुस जा, जा घुस जा जा, अरे घुस जा ना ना जा. यांच्या जोडीला जा, यांच्या जोडीला जा, यांच्या जोडीला जा. काही डायरेक्ट घुसले, डायरेक्ट घुसले यांच्या नाचाला. प्लीज जाम मजा आली, जाम मजा. आमचा कॅमेरामॅन मेन नाही ना आला, कॅमेरामॅन जवळ नाही आला, नाही तर आम्ही अजून नाचलो असतो.
याला हाऊस कसले त्यात नाही मला समजत.
त्याच मला समजत नाही ना आईला.
याला हाऊस कसले त्यात नाही.
पण आई जबरदस्त मजा आली का नाही त्यांच्या नाचाला?
अरे हे लाजतान ती माझी माणसं माझी.
त्यांच्यानं आम्ही लाजलो का? हो आम्ही लाजलो का? आम्ही काय नाही लाजलो, पण काही जाम मजा आली त्यांच्या. तर गाईज जो पालखीचा आपल्याला शूट घ्यायचा होता ना व्लॉगसाठी, तर तो मी घेऊ नाही शकलो कारण माझा मोबाईल झालेला स्विच ऑफ. तर काही माझ्याकडे क्लिप्स आहेत पालखीचे, तर ते तुम्ही आता एन्जॉय करा, ते तुम्हाला मी दाखवतो क्लिप्स. तर चला गाईज ते तुम्ही क्लिप्स एन्जॉय करा.
गाईज, तुम्ही पालखीच्या क्लिप्स बघितल्याच असतील. तर गाईज, मी आता इथेच व्लॉगचा एंड करतो. तर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात लवकरच न्यू व्लॉगमध्ये guys. Thank you for the watching guys. Bye.